श्री जयराम पंढरीनाथ भगत यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी भव्य आरोग्य तपासणी शिबिर. हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि संकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. नेत्र तपासणीनंतर चष्मा असल्यास चष्मा मोफत दिला जाईल. शुश्रूषा हार्ट केअर व सेंटर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने मोफत हृदयरोग तपासणी आणि गरज पडल्यास माफक दरात अँजिओग्राफी केली जाईल. तसेच सुजोक अॅक्युप्रेशर उपचार पद्धतीने खांदेदुखी, मानदुखी, गुडघेदुखी यावर उपचार केले जातील. रुग्णांनी तपासणीला येताना आधार कार्ड आणि रेशन कार्डाची झेरॉक्स प्रत सोबत ठेवावी. ठिकाण रखुमाई निवास, भिवपुरी रोड स्टेशनजवळ, मुक्काम पोस्ट चिंचवली, तालुका कर्जत. वेळ सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत. तसेच श्री जयराम पंढरीनाथ भगत यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन रविवार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता चिंचवली येथे केले जाईल. त्यांना पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. भारतीय जनता पक्षाच्या नेरळ माथेरान मंडल यांच्या कार्यकारिणीची निवड मंडल अध्यक्ष नरेश मसने यांनी जाहीर केली. कर्जत तालुक्यातील नेरळ मंडलमधील एक्क्याऐंशी कार्यकर्त्यांची जंबो कार्यकारिणी यावेळी जाहीर करण्यात आली. भारतीय जनता पक्षाचे नेरळ माथेरान मंडलमधील विविध सेल यांचे पदाधिकारी यांच्या नावांची घोषणा करण्यात आली. नेरळ मंडलमध्ये मानगावतर्फे वरेडी आणि नेरळ जिल्हा परिषद गट तसेच वाकस पंचायत समिती गण आणि तसेच नेरळ आणि माथेरान शहर या विभागातील पदाधिकारी निवड करण्यात आली. यासाठी भारतीय जनता पक्षाचे नेरळ माथेरान मंडल अध्यक्ष नरेश मसने, जिल्हा चिटणीस मंगेश म्हस्कर, माथेरानचे माजी उपनगराध्यक्ष Akash Chaudhari, friends of B J P जिल्हा संयोजक नितीन कांदळगावकर, माजी तालुका अध्यक्ष राजेश भगत आदी प्रमुख यावेळी उपस्थित होते. यावेळी नवीन कार्यकारिणीमध्ये नेरळ मंडल सरचिटणीस वैभव भगत तसेच नरेश कराळे, नेरळ मंडल उपाध्यक्ष म्हणून किशोर ठाकरे, हर्षल कुलकर्णी, संभाजी गरुड, रामदास कृष्णा भगत, संतोष धुळे, अनिल जैन यांची नियुक्ती करण्यात आली. नेरळ मंडल चिटणीस पदावर जयेश ठाकरे, राहुल मुकणे, साधना जाधव, मयुरी मसने, प्रदीप घावरे, शुभांगी भारे यांची निवड करण्यात आली आहे. भाजप महिला मोर्चा नेरळ मंडल अध्यक्ष म्हणून नम्रता कांदळगावकर, युवा मोर्चा जयेश जोशी, ओबीसी मोर्चा मंडल अध्यक्ष प्रेमनाथ पाटील, अनुसूचित मोर्चा मंडल अध्यक्ष जयदास जाधव, किसान मोर्चा मंडल अध्यक्ष शरद श्रीखंडे आणि अल्पसंख्याक सेल मंडल अध्यक्ष जावेद जळगावकर या प्रमुखांची निवड जाहीर करण्यात आली. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.